बघा, A व बी दोन रेल्वे स्थानक आहेत जी एकमेकापासून 90 किलोमीटर अंतरावर आहेत. एक ट्रेन 40 किलोमीटर प्रति तास वेगाने सकाळी 9 वाजता बी कडे जाते, तर दुसरी ट्रेन सकाळी 10:30 वाजता एच्या दिशेने 20 किलोमीटर प्रति तास वेगाने निघते. तर त्या दोन्ही ट्रेन एकमेकींना किती वाजता भेटतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना हे जे A आणि बी हे आहेत लेकरांनो, this is the station, this is the station. मला काय लय खास इंग्रजी बोलता येत नाही पूर्व, पण बोलल्याशिवाय काही करमत नाही. लक्षात घ्या, बोललं पाहिजे. आता या दोन स्टेशन मधील अंतर आहे लेकरांनो, गणित म्हणते की बाबा 90 किलोमीटर असू द्या हे अंतर. आता एक ट्रेन इकडं चालली आणि एक ट्रेन इकडं या लागली, लक्षात घ्या. म्हणजे या ए पासून बी कडे ही एक ट्रेन चालली, हिचा जे स्पीड आहे तो आहे 40 किलोमीटर प्रति तास आणि वेळ आहे सकाळी 9 वाजता ही निघली बा, 9 वाजता. गणित म्हणते की दुसरी ट्रेन 10:30 वाजता याच्या दिशेने 20 किलोमीटर प्रति तास वेगानं निघते. दुसरी ट्रेन तिकडून निघायला लागली एकडं, म्हणजे ही दुसरी ट्रेन बी कडून ए कडे निघाली, हिचा स्पीड 20 किलोमीटर प्रति तास आणि निघण्याची वेळ 10:30. त्या वेळ लक्षात ठेवा, 9:30, 10:30 हा स्पीड लक्षात ठेवा, 40 20 लक्षात ठेवा. आणि त्या दोन ट्रेन परस्पर विरुद्ध प्रवास करत आहेत. परस्पर विरुद्ध प्रवास करत असताना त्या दोन्ही ट्रेनचा सापेक्ष वेग लक्ष द्या बरं का. परस्पर विरुद्ध प्रवास करत असताना त्या दोन्ही ट्रेनचा सापेक्ष वेग काढायचा कसा सर? सापेक्ष वेग तर त्या दोन्ही ट्रेनच्या वेगाची बेरीज करायची. प्रकरण जेव्हा विरुद्ध असेल, म्हणजे दोन्ही ट्रेन असो, गाड्या असो, बस असो, मोटरसायकल असो, सायकली असो किंवा दोन पैदल चालणारे माणसं असो, जेव्हा एकमेकांच्या विरुद्ध दिशेने प्रवास करत असतील तेव्हा त्यांच्या वेगांची बेरीज करायची असते. सापेक्ष वेग जरी काढायचा असला तरी नियम तोच. मग सापेक्ष वेग सापडला. दुसरी एक बाब की पहिली ट्रेन सकाळी 9 वाजता निघाली, तिचा वेग 40 किलोमीटर प्रति तास. बघायचं, सकाळी 9ला निघाली, पहिल्या ट्रेनचा वेग जी ए पासून बी कडे प्रवास करत आहे, वेग 40 किलोमीटर प्रति तास. दुसरी ट्रेन तिकडून इकडे येणारी, तिचा वेग लेकरांनो 20 किलोमीटर प्रति तास आहे आणि ती निघते 10:30 वाजता. म्हणजे पहिल्या ट्रेननं 9 पासून 10:30 पर्यंत अर्थात 1.5 तासामध्ये कापलेलं अंतर किती बाबा, हे सटीक इथं लिहून देतो तुम्हाला. बघा, पहिली ट्रेन सकाळी 9ला तर दुसरी सकाळी 10:30ला आपला प्रवास सुरू करते, बरोबर. इथे एक प्रश्न मनाशी निर्माण करा की पहिल्या ट्रेननं म्हणजे हे 9 ते 10:30 एकंदरीत दरम्यान असलेलं अवधी वेळ किती बाबा, 1.5 तास. तर 1.5 तासात कापलेलं एकूण अंतर किती, हा प्रश्न आम्ही मनाला विचारला पाहिजे. त्या पहिल्या ट्रेनचा वेग इथं मांडा, त्याला गुणीला 1.5 करा, हा गुणाकार येतो लेकरांनो 40 1.5 60, 60 किलोमीटर एवढं अंतर कापलं या पहिल्या ट्रेननं. 60 किलोमीटर अंतर कापल्याच्या नंतर 10:30 वाजता तिकडून दुसरी ट्रेन निघाली. मग अंतर उरलं किती, इथं मांडतो वाटल्यास, उरलेलं अंतर किती हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. या ए आणि बी स्टेशन मधील एकूण अंतर लेकरांनो आहे 90 किलोमीटर पैकी या 90 किलोमीटर पैकी 60 किलोमीटर अंतर पहिल्या ट्रेननं कापलं सुद्धा. मग आता उरलं किती रेससाठी, हे उरलेलं अंतर आहे स्पर्धेसाठी उरलेलं. लक्षात घ्या, या पहिल्या ट्रेननं 60 किलोमीटर प्रवास केल्याच्या नंतर दुसरी ट्रेन पिकअप करते, म्हणजे आपला प्रवास सुरू करते. मग स्पर्धेसाठी म्हणा उरलेलं अंतर 30 किलोमीटर आणि याला भागीला ट्रेनच्या वेगाची बेरीज म्हणा, सापेक्ष वेग म्हणा, तो सापेक्ष वेग इथं घ्या 60 किलोमीटर आणि प्रति तास. हा भाग जातो 1/2 असा आणि हे उत्तर प्राप्त झालं तासामध्ये. लक्षात घ्या, 1/2 तास अर्थातच 30 मिनिटे, मिनिटामध्ये ही वेळ. अर्थात त्या गाड्या एकमेकींना 30 मिनिटात भेटणार. मग आता हे 30 मिनिटात भेटणार, आम्हाला सर टाइम विचारला तर दुसरी मागाहून निघालेली जी गाडी आहे ना 10:30, या 10:30च्या नंतर हे 30 मिनिटं मिळवा. लक्षात घ्या. मग या 10:30 नंतर 30 मिनिटं जेव्हा तुम्ही ऍड करा तर इकडं 60 होते, इकडं 10 होते. हे 10 कापून इकडं जर 1 ऍड केला या मिनिटाचे तासामध्ये रूपांतरण, तर 11 वाजता हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. त्या गाड्यांची भेट किती वाजता होणार तर सकाळी 11 वाजता. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.